नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे BM किंवा Carpet किंवा Hot mix हे कसे करतात, त्याच्यानंतर Seal Coat कसे करतात, त्याची पूर्ण प्रोसिजर आपण साईटवर बघणार आहे. आणि मी जे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे किंवा जी प्रोसिजर दाखवणार आहे ती या टेंडरसाठी किंवा या कामासाठी ॲप्लिकेबल होते, ज्या कामात पेवर यूज करायचा नाही आहे किंवा टेंडरमध्ये क्लॉज दिलेला नाही आहे की तुम्ही पेवर नका यूज करू, किंवा 3 मीटरचा रोड असला झेडपीच्या कामाचा किंवा पंचायत समितीचा, त्या कामासाठी आपण ही मॅन्युअली पद्धत वापरू शकतो आणि ते काम आपण पूर्ण करू शकतो. मग ती काम कसे करतात, कसं काय आपण कोणत्या मशिनरी यूज करतो, लेईंगची प्रोसिजर काय, सीलकोटची प्रोसिजर काय, ती आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जिथं 3 मीटरचा रस्ता आहे, जिथं पेवर यूज होत नाही, तेच आपण प्रोसिजर मॅन्युअली कशी करतो ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. पण काम जरी मॅन्युअली करत असलो तरी टेक्निकली ज्या प्रोसिजर आहेत त्याचप्रमाणे आपण काम करणार. त्याच्यामुळे ही टेक्निक सगळीकडे ॲप्लिकेबल होते. म्हणजे मशिनरी आपण पेवर यूज करणार नाही आहे किंवा स्प्रेइंगसाठी बिटुमिन बोजर यूज करणार नाही आहे. मॅन्युअली जे झाडांनी स्प्रे करतात ते दाखवणार आहे. आणि हिटिंग जे करतो आपण ती प्लांटवरून हिटिंग करत नाही, साईटवरच कशी हिटिंग करतात बॅरलमध्ये ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे मॅन्युअली केलेली कामाची पद्धत ही आपण दाखवणार आहे, पण प्रोसिजर कामाची टेक्निक ही तीच राहणार आहे, फक्त मशिनरी त्या बदलणार आहेत. म्हणजे स्टँडर्ड आपण यूज करणार नाही आहे नॅशनल हायवेला किंवा PWDच्या कामाला जे किंवा स्पेसिफिकेशनला असतात स्टँडर्ड यूज करायचे ते यूज करणार नाही आहे. त्यामुळं प्रोसिजर सेम राहणार, फक्त इक्विपमेंट बदलणार बाकीच्या कामासाठी. खालच्या सरफेसला MPM म्हणजे BBM केलेला आहे, त्याच्यावर आपण जी 12 mmची खडी टाकतो ती खडीचं डस्टिंगचं काम चालू आहे. आपण वर्क चालू करण्याआधी जो टॅक कोट करणार आहे, टॅक कोट आधी आपल्याला डस्टिंग करून घ्यावं लागते, रोड क्लिनिंग करून घ्यावं लागतो. म्हणजे आपण टॅक कोट मारल्यानंतर आपला टॅक कोटचा आस्फाल्ट आणि PSS म्हणजे OGCचा आस्फाल्ट हा चिपकला पाहिजे, त्याच्यामुळं तो स्ट्रॉंग होतो आणि त्यांची बॉन्डिंग होते. त्यामुळे आपण हा सरफेस पूर्ण क्लीन करून घेतो. पुढं क्लिनिंगचं चालू आहे, एक टीम साईट क्लीन करत आहे म्हणजे रोडचा एरिया, आणि दुसरी जी टीम आहे ती टॅककोट करत आहे. इथं टॅककोटचं काम चालू आहे, आपलं स्प्रे करतायत स्प्रेमॅन. ही मॅन्युअली पद्धत आहे, आपण बोजर या मशीनचा यूज न करता ती बकेट, ते ड्रम, बॅरल त्याच्यात हीट करतो आणि स्प्रे कन्व्हिंग आणि त्या स्प्रेमॅनकडं ते झाडं आहे त्याच्यात तो जो हिटिंग चालू आहे तिथून आस्फाल्ट आणून त्या याच्यात टाकतात त्या झारीमध्ये आणि त्या झारीनं ते स्प्रे करतात. ही प्रोसेस साईड डस्टिंग झाल्यानंतरची आहे, म्हणजे 2 नंबरची स्टेप आहे. या प्रोसेसला टॅक कोट म्हणतात. हा टॅक कोटचा लेअर आहे.
या ठिकाणी लाकडं टाकून बॅरल जे ठेवलेले आहेत ते हीट करतायत. आपला अस्फाल्ट हा हिटिंग होत आहे आणि हिटिंग केल्यानंतर जो अस्फाल्ट आपण त्या बकेटमध्ये टाकतो तो तिथं टॅककोटवाल्याकडे नेतात आणि पुन्हा आपली जी Hot mix म्हणजे मिक्स करायचा जो मिक्सर आहे त्या मिक्सरमध्ये पण आपण इथूनच अस्फाल्ट घेऊन त्या याच्यात त्या मिक्सरमध्ये टाकतो. हे 3 बॅरल लावलेले आहेत, 200-200 लिटरचे आहेत. हे बघा, हे बकेटनं आपण त्या मिक्सरमध्ये टाकतो, ज्याच्यात खडी वगैरे टाकून आपण आपली खडी हीट करून घेतो आणि त्या हीट खडीमध्ये हा हिटिंगचा झालेला अस्फाल्ट टाकतो आणि ती मिक्सिंग करतो प्रॉपर. ही मशीन आहे मिक्सिंगची, ज्याप्रमाणे आपण कॉन्क्रीट मिक्सर मिक्स करतो त्याप्रमाणेच ही मशीन वर्क करते. हा स्टोअर केलेला आहे, स्टोरेज केलेला 10 mmची खडी त्याच्यात आपण त्या हॉपरमध्ये टाकतोय. ही वेगळी टीम आहे, मिक्सिंग करणारी वेगळी टीम, कन्व्हिंग करणारी वेगळी टीम, डस्टिंग करणारी वेगळी टीम आणि स्प्रे करणारी वेगळी टीम. ही टीम अशा प्रकारे आपल्याला काम कंटिन्यू रनिंगमध्ये ठेवायचं आहे. त्याला ती टेक्निक माहिती असते, म्हणजे मी खडी हीट झाल्यानंतर त्याच्यात अस्फाल्ट मिक्स झाल्यानंतर तो मटेरियल बरोबर झाला आहे का तो मिक्सरसारखा बाहेर काढतात. हा आपला तयार झालेला Hot mix आहे, ज्याला आपण OGC म्हणतात किंवा PSS सुद्धा म्हणतो. हा सप्लाय करतोय, जिथं टॅककोट मारून झाला आहे त्या ठिकाणी नेऊन टाकतात, तिथं अनलोडिंग करतात. हे बघा, आता हे 2 गाड्या हे टॅककोट केलेला लेअर आहे हे, आणि इथं खडी ती टाकली. इथली पुन्हा वेगळी टीम जी स्प्रेड करण्यासाठी ती आणलेला मटेरियल हा स्प्रेड करतात आपल्या रिक्वायर्ड केंबरप्रमाणे आणि आपल्या रिक्वायर्ड विड्थला. स्प्रेडिंग ऑफ Hot mix ही त्याच्यानंतरची पुढची स्टेप झाली.
किंवा BM spreading केल्यानंतर आपण त्याच्यावर रोलिंग करतो आहे. तो स्टॅटिक रोलर आहे. स्टॅटिक रोलरचा यूज केला आहे स्प्रेड करण्यासाठी. हा 10 टन कॅपॅसिटीचा रोलर आहे. जी जेव्हा रोलर फिरतो, हे लोखंडी चाक असल्यामुळं ते डांबर त्याला चिपकतात किंवा चिटकतात. ते चिटकू नये म्हणून रोलरला बकेट लावलेले आहे. त्या बकेटमध्ये पाणी आहे आणि पाणी त्या याच्यात ती गोणी जी आहे गणी बॅग त्याच्यात भिजवतात आणि त्या व्हीलवरती पाणी सोडतात. म्हणजे त्याच्यामुळं डांबर चिटकू नये, म्हणजे अस्फाल्ट किंवा आपला Hot mix चा जो मटेरियल आहे तो चिपकू नये म्हणून आपण हे दोन लेबर सेपरेट त्या रोलरच्या पाठीमागं ठेवलेले असतात. ही प्रोसिजर पूर्ण Hot mix झाल्यानंतर किंवा आपला BM झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावर Seal Coat करतो. Seal Coat करण्यासाठी तीच पुन्हा मेथड, जिथं बॅरलमध्ये हिटिंग होत आहे अस्फाल्ट तिथून बकेट भरून आणायची आणि त्या झारीमध्ये ओतायचं. स्प्रेमॅन जो आहे तो त्या झालेल्या कामावर म्हणजे झालेल्या Hot mix वर, झालेल्या आपल्या BMवर किंवा Carpet वर स्प्रे करतो आपल्या रिक्वायर्ड क्वांटिटीनुसार. आणि स्प्रे केल्यानंतर पाठीमागं आपली पुन्हा एक दुसरी टीम असते, त्या झालेल्या Seal Coat वर, या लेअरला Seal Coat म्हणतात, त्या लेअरवरती 6 mmची खडी ती टाकतात, त्याच्यावर स्प्रे करतात. पाठीमागं जो धुरळा उडतोय ती त्या खडीचाच आहे. या Seal Coat केलेल्या म्हणजे या लेअर टाकलेल्या आस्फाल्टवर आपण ती 6 mmची खडी टाकतो. म्हणजे लोडिंगला किंवा ट्रान्सपोर्टिंगच्या ज्या व्हेकल असतात त्याला तो आस्फाल्टिंगचा लेअर चिपकू नये म्हणून ही खडी टाकतात 6 mmची त्याच्यावर. आणि ती त्या जे गॅप असतात त्या Hot mix च्या खडीमध्ये जे वॉइड्स असतात ते वॉइड्समध्ये ती खडी जाऊन बसते आणि तो सरफेस एकदम परफेक्ट होतो, बॉन्डिंग त्यांची चांगली होते. म्हणून आपण ते 6 mmचा खडीचा यूज करतो. ही बघा, ही 6 mmची खडी त्या लेअरवरती टाकताय, Seal Coat वरती, म्हणजे त्या ॲस्फाल्टिंग जे केलं आहे त्याच्यावर ही 6 mmची खडी आहे. 6 mmची ॲग्रिगेट, ज्यात थोडी पावडर मिक्स असते.
हे बघा, हे असे फिरकी फिरवतात त्या लेअरवरती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा.